पटापट कामं आवरले आणि आम्ही गेलो जेवायला. बघा जेवण किती छान आहे. आम्ही फुल थाली घेतली दोघींनी आणि खाल्ली. आणि मग आम्ही दादर फिरलो जरा, साड्या वगैरे बघितल्या. भाऊबीज आहे ना उद्याला, म्हणून आम्ही दादर फिरलो. खूप मस्त मस्त साड्या छान छान होत्या, भारी साड्या आहेत.
आहे का नाही ग?
बरोबरच आहे ना, बरं वाटलं जरा. देत नाही.
मला तो देईल ना तरच मी त्याला काय देईन, मी नाही देणार काही.
850. बाई इथं साड्या पसंत आता आहे. ही बघ, ही बघ.
1100 रुपयाची साडी.
इकडे सगळं साड्यांची काय नाही, मला साडी नको, मला 2 टी शर्टच पाहिजे होतं, पण इकडं आता नाही भेटणार.
घ्या. तुला काय पसंत आलं?
इकडं सगळ्या साड्या 1100, 1500, 1200. हे बघ दुकानात साड्यांची. 600 रुपये. भारी आहे, घेतास? 600 रुपये, 800 रुपये.
ठीक है, अरे काही नहीं हो पप्पा चलिए नहीं है तो
पहिला कसा दादर फिरून थकलो, साड्या बघून बघून पण कंटाळा आला. मग ज्यूस प्यायलो इथं बघा
हा ते गेलास मग केलास कलर बरं जाऊन
येला बघ कलर केला बघ.
तरी पण केला.
मग तिकडं हा इकडचा गेला, पांढरा केस. बसलो, गप्पा मारलो, परत निघालो शॉपिंग
ती काय घातली कुठं एक दोन टाइमच झाली जी पूर्ण चकमकी सगळे अंगाला लागल त्यात खाऊ काहीतरी तेव्हा मी देईन पैसे.
अरे तू टेन्शन कशाला घेते? दिवाळी बिवाली आता तोरला तुला.
त्या समजला त्या इकडे येऊन
हा हा हा
आणि मिळून सगळा पर्स चप्पल बिप्पल मिळून सगळं.
पसंत केलेला.
म्हणजे आपली जशी चॉईस म्हणजे अशी म्हणजे वेगळी आहे.
हा
सहसा पसंत येत नाही, पसंत आला तर लगेच घेऊन टाकायचं असं आहे की नाही?
तेच ना. ड्रेस पीस सगळं तिकडं. चल ड्रेस पीस बघूया. 15 माल्यावर ड्रेस पीस.
3 वर्षाचा 3 ड्रेस आहे, अजून शिवलं नाही.
हा पण द्यायचं कुणाला अशी जेव्हा काय असतं ना आपल्याला द्यायची गरज येतं तेव्हा देऊन टाकायचं.
हा, तसे मी देऊन टाका. 2-3 ड्रेस दिले तसं मी.
शिवणारा लय पैसे घे. 4 मिनिटं
म्हणून घ्या आधी चांगलाच घ्या. घ्या बाबा. तो झिरो लागला.
चालला होता जिरेल तर काय. गाईस अशी आमची शॉपिंग होती, खूप मजा आली आणि साड्या वगैरे खरेदी केलो आम्ही आणि निघालो खाऊन पिऊन. आवडला व्हिडिओ तर शेअर करा. धन्यवाद.